राज्यात महायुतीचे सरकार प्रचंड बहुमताने स्थापन झाले. राज्यातील महायुती सरकारमध्ये सत्ता संघर्ष सुरू असल्याची चर्चा होती. खातेवाटप, मंत्रिमंडळ विस्ताराच्या अनुषंगाने महायुतीत आलबेल नसल्याचं म्हटलं जात होतं, तर दुसरीकडे महायुतीच्या नेत्यांकडून ऑल is वेल असल्याचे सांगण्यात येत होते. आता मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांना दिलेला शब्द पूर्ण केला. राज्यात महायुतीचे सरकार आल्यानंतर खातेवाटप आणि महामंडळ वाटपावरून तिढा असल्याची चर्चा होती. त्यातच मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी मागील सरकारच्या काळातील काही निर्णयांच्या चौकशीस सुरुवात केली. त्यानंतर एस टी महामंडळाच्या अध्यक्षपदी I A S अधिकाऱ्यांची नियुक्ती केली. एस टी महामंडळाचे अध्यक्षपद हे परिवहन खात्याच्या मंत्र्यांकडे जाते. मात्र मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सनदी अधिकाऱ्यांची नियुक्ती केल्याने चर्चांना उधाण आलं. मुख्यमंत्री फडणवीस यांनी एस टी महामंडळाचे अध्यक्ष परिवहन मंत्री प्रताप सरनाईक होतील असे म्हटलं होतं. मात्र घोषणेला बरेच दिवस उलटून गेल्यानंतरही ही नियुक्ती झाली नव्हती. अखेर आज एस टी महामंडळाच्या अध्यक्षपदी प्रताप सरनाईक यांची अधिकृतपणे नियुक्ती करण्यात आली. महाराष्ट्र शासन केंद्रीय अधिनियमान्वये तयार केलेल्या नियम व आदेशानुसार ही नियुक्ती करण्यात आली. प्रताप सरनाईक हे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या निकटवर्तीय समजले जातात. एकोणीसशे साठमध्ये महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाची स्थापना करण्यात आली. राघो सरैया हे महामंडळाचे पहिले अध्यक्ष होते. त्यानंतर अनेक महत्त्वाच्या व्यक्तींनी एस टी महामंडळाचे अध्यक्षपद भूषवले. विद्यमान परिवहन मंत्री प्रताप सरनाईक हे एस टी महामंडळाचे सव्वीसावे अध्यक्ष असणार आहेत. महाराष्ट्राच्या सर्वसामान्य जनतेची लोकवाहिनी असलेल्या एस टीला भविष्यात आर्थिकदृष्ट्या सक्षम करू एक चांगली दर्जेदार परिवहन सेवा निर्माण करण्यासाठी मी कटिबद्ध असल्याचे प्रतिपादन यावेळी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी केले.